हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season six. आज होता भाऊचा धक्का आणि ritesh देशमुख यांनी कोणाला धक्का दिलेला आहे, आजच्या एपिसोडमध्ये काय झालेलं आहे, म्हणजे मागचा पूर्ण आठवडा जो आहे तो आपल्याला सगळ्यांना बोर गेलेला आहे. ritesh भाऊंनी सुद्धा हा एपिसोड पाहिलाच असेल आणि त्यांना याच्याबद्दल काय वाटलं, काय टिप्स दिल्या त्यांनी या कॉन्टेस्टंटला, बघूयात काय काय झालेलं आहे आजच्या एपिसोडमध्ये. म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये ना खूप सारे रूल्स जे आहेत ते तोडले गेले. सेवक होते त्यांनाच फक्त काम करायचं होतं, बाकीच्यांनी मदत सुद्धा करायची नव्हती, तरीही खूप जणांनी मदत केली. जे बाथरूम्स वापरायचे नव्हते ते वापरले, किचन यूज केला, वॉशरूम यूज केले, खूप अशा गोष्टी केल्या, बेड यूज केले की ज्या खरं तर करायच्या नव्हत्या. तरीही बिग बॉसला न जुमा जुमानता या लोकांनी सगळे रूल्स जे आहेत ते ब्रेक केलेले आहेत आणि त्यामुळेच ritesh दादा जे आहेत ते खूप चिडलेले आहेत आणि आज त्यांनी त्या सगळ्या लोकांना उभं केलं ज्यांनी रूल्स तोडले आणि त्यांना एक शिक्षा दिली की त्यांना नॉमिनेट केलेलं आहे डायरेक्टली आणि कॅप्टन्सीमधनं त्यांना बाद केलेलं आहे. म्हणजे बघा, या लोकांना रूल्स कळत नाहीत, रेग्युलेशन्स कळत नाही, त्यामुळे शेवटी शिक्षा देण्याची वेळ ritesh दादांवरती आलेला आहे. कारण Biggboss तर जिथं ते ऐकत नाहीये ते बाकी कुणाचंच काय ऐकणार. शेवटी शिक्षा हा एकच पर्याय त्यांच्यासाठी उरलेला आहे. आज ना आपल्याला ritesh दादा जे आहे ते या कंटेस्टंटला अक्षरशः कसा गेम खेळायचा हे शिकवताना दिसले. म्हणजे सगळ्यांनाच, प्रेक्षकांना पण हे माहिती आहे की या लोकांना गेम खेळता येत नाहीये आणि ritesh दादांना सुद्धा हेच सांगितलेलं असेल जे ऑर्गनायझर आहेत त्यांनी, कारण या लोकांना गेम समजावण्याची वेळ आलेली आहे. ritesh दादा अक्षरशः त्यांना सांगत होते की इश्यू करा, असा गेम खेळा, म्हणजे ही अशी वेळ आलेली आहे आता. प्रभू प्रभूची शाळा घेतलेली आहे. प्रभू म्हणतो की मी बाबा वीस वर्षांचा आहे, मला तसंच वागवा. तेव्हा ritesh दादा म्हटले की मी तुला त्याचप्रमाणे वागवणार. म्हणजे सगळे रूल्स मोडीत काढून तुम्ही अंडी बनवली, तन्वीकडनं तन्वीला ती खायला घातली आणि दिव्याला ज्या टोनमध्ये तुम्ही बोललात त्यामुळं प्रभूचं जे आहे चांगली शाळा झालेली आहे. आणि प्रभूला प्रभू जरी सॉरी म्हणत असला तरी पण ritesh दादांनी त्याला सांगितलेलं आहे की बाबा आता तू मोठा आहे ना, त्याप्रमाणे तुला इथे वागणूक मिळणार आहे. आयुष आयुषच्या कॅप्टन्सीवरती सर बोललेले आहेत की लोक रूल तोडत होते, तुम्ही फक्त पाहत होता, तुम्ही लोकांना जाऊन विचारत होता की हे करायचं का ते करायचं, तुम्ही कॅप्टन होता, लीडरशिप होती तुमच्याकडे, तुम्ही काय केलं? झोपलेल्या लोकांना तुम्ही उठवताय, प्रयत्न करताय.
तुम्ही होजी ओके जी आहात असं सर म्हणाले आहे. म्हणजे आयुष, तुम्ही एक सॉफ्ट कॅप्टन होता, तुम्ही जसे कॅप्टन होण्याच्या आधी होता सेम तसेच तुम्ही कॅप्टन झाल्यावर सुद्धा झालात. म्हणजे कुठेच तुम्ही जे कॅप्टन्सीचं जे आहे ते दाखवलेलं नाही असंच सरांनी म्हटलेलं आहे. कॅप्टन्सी रूम, सार्वजनिक रूम तुम्ही बनवली, कॅप्टन्सीचं बाथरूम जे आहे कॅप्टनचं ते तुम्ही मीटिंग रूम बनवली, म्हणजे काय त्या कॅप्टनला काहीच अर्थ राहिला नाही. विशालने चोरीचा आरोप लावला त्यांच्यावरती की शॅम्पूची जी बॉटल आहे ती चोरली, कॅप्टन्सी रूममध्ये मिळाली, तरी सुद्धा तुम्ही शांत बसला. म्हणजे तुम्हाला सगळ्यांशी गुडी गुडी वागायचं आहे, तुम्हाला कुणाच्याही विरोधात जायचं नाही का? कारण की तुम्हाला पुढे ते लोक नडतील म्हणून. दोन कॅप्टन या आठवड्यात Biggboss करणार होते, खूप चांगली संधी तुम्हाला मिळाली होती, पण तुम्ही काय केलं? संचालकांनी आधीच ठरवलं होतं की काही झालं तरी रद्दच करायचा गेम, आणि दिव्या आणि अनुश्रीला हेच करायचं होतं, त्यांनी ऑलरेडी ठरवलं होतं. अनुश्री अनुश्री जी चोरी करते Biggboss मध्ये, सर म्हणाले की तुम्ही अशाच आहात का बाहेर सुद्धा? आणि त्यावर अनुश्री म्हणते हो मी अशीच आहे, मी अशीच आहे आधीपासून, असं म्हटल्यावरती काय तिला बोलणार. दिव्या दिव्या म्हणजे लाडका भाऊ योजना त्यांनी चालवली आहे असं सर म्हणाले. दिव्याचा गेम कुठेही दिसत नाही, सगळा ते राकेशच्या सपोर्टमध्ये त्या दिसत आहेत. राकेशला राकेश जो आहे त्यांच्या पाठीमागे दिसतोय आणि राकेशचा कुठलाही मुद्दा आला की दिव्या तो उचलतात आणि स्वतःवर घेतात आणि त्याच्यासाठी ते त्या ठाम उभ्या राहतात. म्हणजे दिव्या आता भाऊंशी बोलताना सुद्धा कुठेही स्वतःच असं स्टँड घेताना दिसलं नाही, प्रत्येक वेळी त्या राकेश दादासाठीच त्या बोलत होत्या. राकेश राकेश आणि दीपाली सय्यद यांच्याबद्दल पण सर बोलले की बाबा राकेश तुम्ही कुठेच दीपालीला क्लिअर केलं नाही, त्याच्यासाठी तुम्हाला टास्कची गरज लागली त्यांच्याशी काही गोष्टी क्लिअर करण्यासाठी. सागर कारंडे सागर कारंडे आज चांगला भाऊच्या धक्क्यावरती फसलेला आहे. त्यांचा चेहरा तुम्ही पाहिला का? पूर्ण चेहरा पडला होता. सागर कारंडे अगदी घाबरा घुबरा झाला होता. का? कारण तू विशाल बरोबर ते टीम मध्ये बसलेले असताना तो म्हणाला तिथे की चार नाही तुम्ही आठ आहात, आणि ही गोष्ट भाऊंनी पकडलेली आहे आणि विशाल त्या सागरचा चेहरा पाहण्यासारखा झालेला आहे की आपली चोरी पकडली गेली हे सागरला कळालं. परंतु त्याने उलट जे सांगितलं भाऊंना की बाबा नाही, त्यांची ताकद जी आहे ती चारच्या ऐवजी आठ जणांसारखी आहे. हे जे उलट त्यांनी फिरवले शब्द ते सगळ्यांना कळाले, भाऊंना पण समजले की बाबा तुम्ही शब्द फिरवले, तुम्ही ऍक्टर आहात, तुम्ही स्क्रिप्ट लिहिता, त्यामुळे तुम्हाला हे सगळं जमतंय. परंतु त्या नंतर विशाल आणि त्यांची जी टोळी आहे ती सुद्धा त्याच्याबद्दल चर्चा करत होती. सचिन कुमावत खूप सेफ गेम खेळतायत. भाऊंनी त्यांना सुद्धा समज दिलेली आहे की बाबा जे सगळ्यांचे असतात ते कुणाचेच नसतात आणि जेव्हा शिकार करण्याची वेळ येते तेव्हा पहिली शिकार त्यांचीच होते जे सगळ्यांचे असतात.
याच्यावरनं सगळं समजायला पाहिजे. सचिन सर कुठलीच रिस्क घेत नाही, कुणाशी भांडत नाहीयेत, स्वतःसाठी स्टँड घेत नाहीयेत. भाऊच्या धक्क्यावरती भाऊंनी त्यांना ही खूप मोठी टिप्स दिलेली आहे. करण आणि प्राजक्ता यांच्यावरती सर सुद्धा चिडले होते की बाबा तुम्ही निकष पाळलेत का टास्कमध्ये? मिस्टर इंडियाचा जो झाला, तुम्ही सचिनला वाचवलं फक्त तुमची नंबर आणि मेजॉरिटी वाचवण्या वाढवण्यासाठी, आणि बाल्कनीमध्ये बसून गेम तुम्ही जे आखताय त्याच्यामुळं घरामध्ये काहीच फरक पडत नाहीये. जर तुम्ही उत्तम गेम खेळला असता तर तुम्ही नॉमिनेशनमध्ये नसता. टोळीबद्दल सर बोललेले आहेत की टोळी जी आहे ती व्हिजिबिलिटी त्यांची किंवा ते दिसावेत म्हणून काही गोष्टी करतायत, चोरी करतायत, नियम मोडतायत, सेवक असले तरी काम करत नाहीत, ड्युटी करत नाहीत. ह्या गोष्टी ते कशासाठी करतायत की बाबा भाऊच्या धक्क्यावरती तरी त्यांना बोलणी बसली की ते दिसतील आणि त्यांना भाऊंना कुठेही एक्सपोजर द्यायचं नाहीये, त्यांना चुकीच्या गोष्टींसाठी एक्सपोजर द्यायचं नाहीये. त्यामुळे भाऊंनी सांगितलं की मी त्यांच्याबद्दल बोलणारच नाहीये. करण करण नाही रोशन रोशनचं सरांनी खूप कौतुक केलेलं आहे. ज्या पद्धतीने त्याने स्वतःचं घर समजून काम केलेलं आहे, सेवकाचं जी ड्युटी केलेली आहे, आजारी असताना सुद्धा तो म्हटला की मला जेवढं होईल तेवढं मी करेल, याच्यातनं त्याचं प्रामाणिकपणा कळतो. आणि शिवाय बिग बॉसने जेव्हा त्याला आतमध्ये बोलवलं होतं तिथे बिग बॉसच्या पाया जो पडला, स्वतःचे वडील म्हणून बिग बॉसला जे कन्सिडर केलं, खूप सलाम केला त्यांनी ritesh दादांनी. म्हणजे असा जो कंटेस्टंट आहे, स्वतःचं घर म्हणून तो तिथे राहतोय. खरंच रोशन दादा जो आहे खूप इनोसंट माणूस आहे हा, आणि त्याच्यामुळेच तो इनोसंटली खेळतोय आणि असे इनोसंट लोकच लोकांना आवडतात, प्रेक्षकांना आवडतात. आज खूप लोकांबद्दल सर बोललेच नाही. ओंकार असेल किंवा सचिन दादांबद्दल पण जास्त बोलणं झालेलं नाहीये, दीपाली सय्यदचं सुद्धा गेमचं जास्त बोलणं झालेलं नाहीये. हे लोक जे जास्त खेळतच नाही त्यांना सरळ सरळ इग्नोर केलं गेलं. अनुश्री आणि रुचिता यांच्याबद्दल पण सर बोलले नाही, कारण त्या चुकीच्या गोष्टींचा यूज करतायत व्हिजिबिली व्हिजिबल होण्यासाठी. तर सर आज नाराजच होते आणि त्यांनी सांगितलं की मी आता काही आरडाओरडा करणार नाही, फक्त मी आता शिक्षा देणार, कारण या लोकांना शिक्षेशिवाय काहीच समजत नाहीये, रूल्स रेग्युलेशन कळत नाहीयेत. तर ritesh दादांनी आज असा हा भाऊचा धक्का आजचा एपिसोड केलेला आहे, चांगलीच समज दिलेली आहे या लोकांना. तुम्हाला कसा वाटला आजचा एपिसोड नक्कीच कमेंट्समध्ये मला तुम्ही सांगा. आणि या सगळ्यांमध्ये तुम्हाला कोणता कंटेस्टंट चांगला वाटतोय किंवा कुणाचा गेम तुम्हाला दिसतोय, राकेश चांगला वाटतोय, प्राजक्ता वाटतेय, आयुष वाटतोय, नक्की कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही कमेंट्स टाका. आणि या बिग बॉसच्या सीझन सिक्समध्ये जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. नमस्कार, धन्यवाद.